शिरीन गुलाब शहा यांचे चौथ्या दिवशीही उपोषण सुरूच. मुजोर संस्थाचालक नरमलाच नाही. शाळेवर प्रशासक नेमणार शिक्षणाधिकारी मंगला धुपे. दोषी शिक्षकावर कारवाई होणार. जालना माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालय, जालना, जिल्हा परिषद जालना समोर दिनांक 11 मार्च 2024 सोमवारपासून साई शिक्षण प्रसारक करडगाव अंतर्गत अल्पसंख्याक शाळा मौलाना आझाद उर्दू हायस्कूल बदनापूर येथील शिक्षिका शिरीन बेगम गुलाब शाह आपल्या न्याय मागण्यासाठी कायदेशीर व सदनशीर लोकशाही मार्गाने गेल्या 4 दिवसापासून मराठवाडा शिक्षक संघाच्या सक्रिय पाठिंब्याने उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या न्याय मागण्या अशा: सेवा ज्येष्ठ कर्मचारी असल्यामुळे शैक्षणिक वर्ष 2023पासून 60% अनुदानाप्रमाणे वेतन मिळावे. सेवा ज्येष्ठता डावलून सेवा कनिष्ठ शिक्षकाला दिलेले वेतन वसूल करून पूर्वलक्षी प्रभावाने वेतन मिळावे. वरिष्ठ वेतन श्रेणी देऊन सेवा पुस्तिका अद्ययावत करावी व सेवा पुस्तिकेचे दुय्यम प्रत मिळावी. दिनांक 18 नोव्हेंबर 2020 रोजी माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाची व दिनांक 3 फेब्रुवारी 2023 रोजी दिलेल्या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करून संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी. संस्थेने तयार केलेली व माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी प्रमाणित केलेली आदेश सेवा ज्येष्ठता यादी मिळावी. दिनांक 17 जानेवारी 2023 रोजी विशाखा समितीच्या अहवालानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेल्या निर्णयानुसार संबंधितांवर कारवाई करावी. शेख वसीम रब्बानी या नियमबाह्य कार्यरत शिक्षकावर शासनाची फसवणूक केल्याबद्दल कठोर कारवाई करावी. शासनाची दिशाभूल व फसवणूक केल्याबद्दल संस्थाचालक, मुख्याध्यापक व संबंधित कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल करावे. शाळा प्रशासन बरखास्त करून संबंधित शिक्षण संस्थेवर प्रशासक नेमण्याची कारवाई करावी. दरम्यान उपोषणकर्त्या शालेय प्रशासन, माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालय, शिक्षक संघटना यांच्या चर्चेच्या विविध फेऱ्या झाल्या, परंतु उपोषणकर्त्याच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे उपोषण अजून सुरूच आहे. माझा जीव गेला तरी बेहतर, जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी उपोषण सुरूच राहणार, अशी उपोषणकर्त्या शिरीन गुलाब शहा यांनी सांगितले. यावेळी मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे, जिल्हा सचिव संजय येळवंते, केंद्रीय कार्यकारिणी उपाध्यक्ष ज्ञानबा वरवटे, सदस्य प्रेमदास राठोड, आर.एफ. कुर्शी, मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे, कोषाध्यक्ष नारायण मुंडे, कोषाध्यक्ष फखरुद्दीन सय्यद, उपाध्यक्ष भीमाशंकर शिंदे, जगन वाघमोडे, सहसचिव प्रद्युमन काकड, गणेश चव्हाण, दीपक शेरे, सुधाकर डोईफोडे, सेवानिवृत्त शिक्षक तथा पत्रकार भगवान पालकर, प्रसिद्ध प्रमुख हकीम पटेल, भगवान धनंगे, रमेश गाडे, कैलास मांटे, विष्णू इप्पर, शिवहरी मांटे, व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.
अनुदान, सेवा पुस्तिका मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे, कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? मराठवाडा शिक्षक
मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा.
मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.